स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180, गुंटूर मिरची 280, लवंगी मिरची 240, बॅडगी मिरची 320, कश्मीरी मिरची 580 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा 390, धणा 160, खोबरे राजापुरी 160. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
पलूस सहकारी बँकेस तरतुदपूर्व 10 कोटींपेक्षा अधिक नफा, चेअरमन वैभवराव पुदाले. सन 2023-2024 या नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षामध्ये बँकेस तरतूदपूर्व 10 कोटींपेक्षा अधिक ढोबळ नफा झालेला आहे. बँकेच्या संचालक मंडळाने स्वर्गीय वसंतरावजी पुदाले दादा यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून बँकेचा कारभार पारदर्शकपणे केल्याने तसेच बँकेच्या सर्व ग्राहकांच्या सहकार्याने व विश्वासावर बँकेचा एकूण व्यवसाय 907.63 कोटींपेक्षा अधिक झालेला आहे. आर्थिक वर्षात बँकेने व्यवसायात अतिशय चांगली प्रगती केली असून विक्रमी नफाही मिळवला आहे. तसेच बँकेचे निव्वळ NPA प्रमाण 0% करण्याची परंपरा कायम ठेवण्यात बँक यशस्वी झालेली आहे. बँकेची झालेली चौफेर प्रगती ही केवळ सभासद, कर्जदार, ठेवीदार, ग्राहक यांच्या बहुमोल सहकार्यामुळे झालेली आहे. बँकेने गतवर्षी सभासदांना 11% दराने लाभांश दिला. यावर्षीही सभासदांना 11% दराने लाभांश देण्याचा मानस आहे. बँकेच्या सभासदांनी बँकेच्या माननीय संचालक मंडळावरील दाखवलेला विश्वास माननीय संचालक मंडळाने सार्थ करून दाखवला आहे. यापुढेही बँकेचे माननीय संचालक मंडळ निपक्षपातीपणे काम करीत राहील. बँकेच्या उल्लेखनीय प्रगतीमध्ये बँकेचे सर्व सभासद, ग्राहक वर्ग, माननीय संचालक मंडळ, अधिकारी, शाखाधिकारी, वसुली अधिकारी व सर्व सेवक यांचे अत्यंत मोलाचे योगदान राहिले. आर्थिक वर्षात बँकेने जत, आटपाडी, कवठेमहांकाळ या नवीन 3 शाखा सर्व सोयींयुक्त सुरू केल्या. तसेच रिझर्व्ह बँकेकडे नवीन 4 शाखा उघडण्याचा प्रस्ताव पाठविला असल्याची माहिती बँकेचे विद्यमान चेअरमन वैभवराव सूर्यवंशी पुदाले यांनी या प्रसंगी दिली. बँकेच्या एकूण ठेवी 533 कोटीपेक्षा अधिक व एकूण कर्जे 374 कोटीपेक्षा अधिक झाले आहेत. आर्थिक वर्षात व्यवसायात 128 कोटी इतकी विक्रमी वाढ झाली असल्याची माहिती बँकेचे व्हाईस चेअरमन प्रकाश पाटील यांनी दिली. बँकेचा कारभार हा नेहमीच अत्यंत पारदर्शक राहिला असून चालू वर्षी बँकेने व्यवसायात भरीव प्रगती केली असून पुढील वर्षी बँक 1000 कोटी व्यवसायाचा टप्पा पूर्ण करणार आहे.
बँकेने अद्ययावत सुविधाही ग्राहकांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने ATM, mobile banking, RTGS, NEFT, IMPS, QR code, UPI यासारख्या सुविधा दिल्या जात आहेत. बँकेचे CRARचे प्रमाण 14%पेक्षा अधिक आहे. पलूस सहकारी बँक सतत रिझर्व्ह बँकेच्या सर्व मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करीत आलेले आहे, अशी माहिती बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल धारे यांनी दिली. यावेळी बँकेचे विद्यमान संचालक बजरंग उर्फ बळवंत सूर्यवंशी, जगदीश मोहळकर, शिवप्रसाद शिंदे, लालासाहेब सकपाळ पाटील, चंद्रकांत गोंदिल, ईश्वर सिसाळ, पुष्कराज पवार, प्रकाश कारंडे, नितीन खारकांडे, मनोहर बुचडे, प्रकाश भोरे, नितीश शहा, अश्विनी गोंदिल, मेघा इसुगडे तसेच वरिष्ठ अधिकारी सुहास सूर्यवंशी, प्रकाश डाके, राजू जाधव, अतुल कुलकर्णी, सर्व शाखाधिकारी, ज्येष्ठ सभासद व पत्रकार उपस्थित होते.
सन 2023-24 पलूस सहकारी बँकेच्या व्यवसायात इतिहासात नोंद करण्यासारखी 128 कोटी व्यवसाय वाढ झाली. 128 कोटीने व्यवसाय वाढ होऊन देखील NPAमध्ये 1.909 टक्क्यानं NPA कमी झाला, ग्रॉस NPA. त्याचबरोबर भविष्यात पुढच्या वर्षी 1000 कोटी क्रॉस करण्याचं आमचं टार्गेट आहे आणि दरवर्षीप्रमाणे सभासदांना 11% डिव्हिडंड देण्याचा आमचा मानस आहे. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे जिल्ह्यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये महामंडळामार्फत पलूस सहकारी बँकेमार्फत सर्वात जास्त कर्ज पुरवठा झालेला आहे आणि या सर्व बँकेच्या वाटचालीत सर्व संचालक, सर्व कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग यांचा मोलाचा वाटा राहिलेला आहे. त्याचबरोबर पुढील वर्षी नवीन 4 बँकेचा प्रस्ताव आपण रिझर्व्ह बँकेकडे पाठवलेला आहे.